नमस्कार मित्रांनो, VG nine academy मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, तलाठी भरती दोन हजार तेवीस बाबत नवीन अपडेट्स मिळत आहेत. मित्रांनो, नुकतीच तलाठी भरतीची सिलेक्शन लिस्ट लागली आहे आणि याबाबत नवीन अपडेट्स मिळत आहेत. मित्रांनो, जे उमेदवार वेटिंग लिस्टवर आहे तर यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, काय आहे ती बातमी सविस्तर पाहूया व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, पाहूया सविस्तर तलाठी भरती दोन हजार तेवीस बाबत नवीन आलेली अपडेट्स. मित्रांनो, नुकतीच तलाठी भरतीची सिलेक्शन लिस्ट लागलेली आहे. बऱ्याचशा उमेदवारांची यामध्ये निवड झालेली आहे. तर मित्रांनो, बऱ्याचशा उमेदवारांची इतर पोस्ट इतर भरतीमध्ये सिलेक्शन झाले असल्या कारणाने त्यांनी तलाठी भरतीकडे पाठ फिरवली आहे, म्हणजेच तलाठी भरतीचं पद न स्वीकारण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे जी काही या भरतीमध्ये आनंदाची बातमी ही आहे की जे वेटिंगवरील उमेदवार आहे यांच्यासाठी ही खूप महत्त्वाची बातमी आहे, आनंदाची बातमी आहे. जेणेकरून ज्या सिलेक्शन झालेल्या उमेदवारांनी नकार दिल्यामुळे आता जे वेटिंगवर उमेदवार आहेत तर त्यांचे आता सिलेक्शन होणार आहे, त्यांना बोलवलं जाणार आहे या पोस्टिंगसाठी. तर मित्रांनो, जे तर वेटिंगवर उमेदवार आहेत तर यांनी आता बी अलर्ट राहायचं आहे, कारण आता डॉक्युमेंट व्हेरी त्यांची आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊ शकतात, त्यांना पोस्टिंगसाठी कॉल लेटर येऊ शकतात. तर मित्रांनो, अशा उमेदवारांनी आता आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन प्रोसेससाठी आपले सर्व डॉक्युमेंट्स रेडी ठेवायचे आहेत. मित्रांनो, साईटला दाखवलेली इमेज ही पुणे जिल्ह्यातील आहे. पुणे जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यामार्फत जे नोटिफिकेशन जाहीर केले आहे की ज्या उमेदवारांनी पुणे जिल्ह्यातील तलाठी भरतीसाठी स्वेच्छेने नकार दिला आहे तर अशा उमेदवारांसाठी ही सूचना आहे की त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून स्वेच्छेने आम्ही तलाठी भरतीसाठी नकार देत आहोत किंवा तलाठी भरतीसाठी आम्ही माघार घेत आहोत अशी सदर या फॉर्म त्यांच्याकडून भरवला घेणार आहे, नोटिफिकेशन त्यांच्याकडून करून घेतले जाणार आहे. सदर त्यांच्याकडून याबाबत लेखी अहवाल घेतला जाणार आहे. तर याबाबत हे नोटिफिकेशन होते. तर मित्रांनो, ही झाली पुणे जिल्ह्यातील परिस्थिती. पण अशा संपूर्ण बऱ्याच महाराष्ट्रातील बऱ्याचशा ठिकाणी बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये अशीच सेम कंडिशन आहे की बऱ्याचशा उमेदवारांनी तलाठी भरतीमधून मागे घेतले आहे. तलाठी भरतीत आपला जे काही सिलेक्शनमधील दावा आहे तर तो मागे घेतला आहे. त्यामुळे आप निश्चितच जे वेटिंगवर उमेदवार आहे तर त्यांना आता बोलवलं जाणार आहे. त्यामुळे एक प्रकारे जे वेटिंग कडीकाठावर मार्कावर जे उमेदवार होते, वेटिंगवर होते, त्यांचे आता नि नक्कीच सिलेक्शन होणार आहे, तर त्यांना बोलवलं जाऊ शकते. तर त्यासाठी वेटिंगवरील उमेदवारांनी आता मॅसेज असेल, ईमेल असेल तर याबाबत सज्ज राहणार रा सज्ज राहावे, कारण त्यांना कोणत्याही क्षणी त्यांना याबाबत सूचना येऊ शकते. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, त्याचप्रमाणे त्यांना ऑफिशियल याबाबत कळवले जाऊ शकते. त्यामुळे वेटिंगवरील उमेदवारांनी आपले संपूर्ण कागदपत्र रेडी ठेवावे, त्याचप्रमाणे इतर प्रोसिजर त्या कंप्लीट करण्यास तयार राहावे. तर मित्रांनो, ही होती जे वेटिंगवरील उमेदवार आहेत त्या त्याबाबत ही नोटिफिकेशन होती, छोटीशी माहिती होती. भरतीबाबत नवीन नोटिफिकेशन अपडेट्स मिळवण्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून नवीन माहिती आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.